नमस्कार, मी अनुजा गुरव Raigad Tadakha News मध्ये आपले स्वागत करीत आहे. खोपोली नगर परिषदेच्या प्रशासनाने खोपोलीकरांचे आरोग्य सुधारावयाऐवजी धोक्यात आणण्याचे निश्चितपणे ठरवले आहे की काय, असे भाजी मच्छी मटण मार्केट जवळील बसविण्यात आलेल्या मशीनवरून दिसून येत आहे. भाजी मार्केट व मटण मच्छी मार्केट जवळील परिसरात कचऱ्याची विल्हेवाट लावण्यासाठी स्वच्छता अभियान अंतर्गत खोपोली नगर परिषदेच्या प्रशासनाने एक मशिनरी बसवली आहे. या मशीनमध्ये कचरा टाकल्याने उघड्यावर पडलेल्या कचऱ्यापेक्षा जास्त दुर्गंध येत असल्याने खोपोलीकरांच्या आरोग्याच्या दृष्टीने अपायकारक वाटत आहे. नव्हे तर आरोग्याची ऐशी की तैशी म्हणावी लागेल. शेजारीच अस्तव्यस्त कचरा दिसत आहे. बसवण्यात आलेल्या मशिनरी जवळच पुणे मुंबई रस्ता जात आहे. मार्केटमधील नागरिकांना दुर्गंधी येते, पण रस्त्याने जाणारे येणाऱ्या नागरिकांना नाकाला रुमालच लावून जावा लागतो. या होणाऱ्या दुर्गंधीकडे खोपोलीतील नागरिक दुर्लक्ष तर करीत आहेतच, मात्र सदैव खोपोलीची समस्या, प्रश्न आणि विकासाच्या काळजी करणारे व्हॉट्सअप, सोशल मीडियावाले बहादर तसेच नको तेथे बोंबाबोंब करणारे चौथे स्तंभवाले, नेतेगिरी करणारे पुढारी हे तोंड बंद करून या समस्येकडे का डोळेझाक करीत आहेत? ही तर हाक न बोंबाबोंब म्हणावी लागेल. उर्वरित कार्यकर्ते, माहितीचे अधिकारीवाले हे निवडणुकीमध्ये मशगूल तर नाहीत ना, असा प्रश्न निश्चितच पडल्यासारखे वाटत आहे.